नमस्कार मित्रांनो, मी गहिनीनाथ सरवडे आपलं शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सोयाबीनला पाणी लावलेलं आहे. म्हणजे आता पेरून आठ दहा दिवस झाले, उगवण पण झालेली आहे. तुम्ही बघू शकता, आपण मशीननं टोकन केलेलं आहे. हे चार फुटाचे बेड आहेत. आपण गेल्या वर्षी जे बेड ठेवले होते तेच बेड आहेत. त्यात आपण म्हणजे काही जास्ती हे केलं नाही, म्हणजे नांग आपलं ट्रॅक्टरच्या सहाय्याने तिर्री किंवा कुळव असं काहीच केलं नाही. त्याच सऱ्या आणला आहे ना, त्याच्यामध्ये परत ट्रॅक्टरनं थोडीशी सरी सरी व्यवस्थित करून घेतली आहे. आपण गेल्या वर्षी सातशे त्रेपन्न फुले किमया हे वाण पेरलं होतं, पण यावर्षी आपण रुची एक हजार एक हे वाण टोकन केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याची उगवण अशी झालेली आहे. बघा, एका ठिकाणी आपण दोन तीन दोन तीन बी पडत्याला असं असं टोकन करायचा प्रयत्न केला होता, पण कसं आपण जेव्हा पेरलो तेव्हापासून पाऊस एकदम गायब झालेला आहे. त्याच्यामुळे थोडं वापून येण्यामध्ये थोडा प्रॉब्लेम झाला आहे, तरी पण चांगलं उगवण झाली आहे. फक्त एक दोन एक दोन असं म्हणजे कमी वापलेत आपल्या ह्याच्यापेक्षा, म्हणजे जे आपण धरलं होतं त्याच्यापेक्षा थोडं नॉर्मल कमी झालेलं आहे. आणि आता हे <clears throat> म्हणजे पाऊस पडना गेला आहे म्हणून आपण एक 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 तासच प्रत्येक ठिकाणी आपण हे असं स्प्रिंकलरनं पाणी देतोय आता सध्या. हे आतमध्ये शेवग्याचे झाड आहेत. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, आता आपण याला आहे ना, आता हे पाणी द्यायचं झालं की लगेच एक फवारणी करणार आहोत. सोयाबीनला दहा बारा दिवसाला फवारणी करायची का बरं माहिती आहे का? ज्यावेळेस आपण म्हणजे सोयाबीन मोठी होती त्यावेळेस तुम्ही लक्ष करत जावा. आता हिरव्यागार सोयाबीनमध्ये काही झाडं अचानक पिवळी पडतात, मरतात, <clears throat> एकदम बुडातूनच म्हणजे पिवळे पडून किंवा खराब होऊन जातात. आपल्याला वाटते करपा वगैरे पडला काय की, त्यातमध्ये काय असते माहिती आहे का, थोडं खोडाळीचा प्रभाव असते. तर त्याच्यासाठी तुम्हाला क्लोरोपायरिपास <clears throat> हे एकदम साधारण औषध आहे, ते घेऊन जर तुम्ही फवारणी आत्ताच्या स्टेपला केलो तर आपलं खोडाळीवर चांगलाच म्हणजे <clears throat> परिणाम होते. म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे की ज्यावेळेस आपल्याला समजतंय हे असं होऊ लागले त्यावेळेस आपण त्याला काहीच करू शकत नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला या स्टेजलाच फवारणी करावी लागेल. आता हे बघा, सध्या पानं वगैरे तर छान दिसायलेत, पण होते काय माहिती आहे का, आता हे बघा, हे जे असं कातरला लागलेलं आहे बघा, हे कातरून काय करते ती अळी याच्यामध्येच खोडामध्ये शिरती.
आणि ते हळूहळू हळू मग ते इफेक्ट त्याचा जेव्हा आपलं पीक मोठं होते त्यावेळेस दिस दिसून येते. आता एवढ्या लवकर काही दिसत नाही त्याचा इफेक्ट, पण नंतर त्याचा इफेक्ट बरोबर दिसून येते. तर त्याच्यासाठी फवारणी तेवढी थोडी लवकर करायची. आणि शक्यतो ज्यांच्याकडं पाणी आहे त्यांनी नक्की पाणी द्या. आता पावसाचं काय आपल्याला माहीत नाही, आपल्या काय तो घरचा नाही, हे तर कधी पण आहे. निसर्गाचा लहरीपणा तर चालूच असते, पण ज्यांना जमल त्यांनी पाणी नक्की द्या आणि फवारणी पण करायचा प्रयत्न करा. आणि आता कसं आहे, आता पाऊस लागला की मग भरपूर येतो आहे, हे तर सगळ्याला माहिती आहे. त्याच्यासाठीच आपण ह्या सऱ्या वगैरे व्यवस्थित करून घेतल्या होत्या बरं का, कारण आपल्याला गेल्या वर्षीपासून समजलं आहे की सरीनं पाणी व्यवस्थित निघून जाते. किती जरी पाणी लागायचं रान असलं तरी काहीच फरक पडत नाही सरी असल्यास. आणि ज्यांच्या शेतामध्ये पाणी थांबून राहतं त्यांच्यासाठी तर हा सगळ्यात रामबाण उपाय आहे बरं का. ठीक आहे मित्रांनो, ह्याचे व्हिडिओ मी सोयाबीनचे नक्की बनवीन नंतर पण. धन्यवाद.